नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता 5वी ह्या वर्गातील मराठी विषयाचा पाठ क्रमांक 26 पतंग ही कविता अभ्यासणार आहोत. मित्रांनो, तुम्ही म्हणाल इथे पाठ आणि कविता पण दिलेला आहे, तर पाठ हा अल्फाबेटिकली ऑर्डरनुसार पाठ क्रमांक 26 आहे, पण खरं तर ही पतंग कविता आहे. तर ह्या पतंग कवितेमध्ये आपल्याला काय शिकायचं आहे ते आता आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा मित्रांनो, पतंग म्हटलं की सगळ्यांनाच आनंद होतो. आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण पतंग उडवत असतो आणि हा अनुभव तुम्ही आम्ही कधी ना कधी आयुष्यामध्ये घेतलेलाच आहे आणि हा आनंद अतिशय सुखद आहे आणि तो आपल्याला हवा हवासा वाटतो. तर मित्रांनो, मला एक सांगा की आपण पतंग केव्हा बरं उडवतो, कोणत्या सणाला उडवतो? तर याचं उत्तर तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवायचं आहे. आता हा पतंग ही कविता आपण अभ्यासत असताना या पतंग कवितेमध्ये लेखकांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर छोटेसे तुमच्या वयाचे मुलं आहेत आणि ते एका मोकळ्या मैदानावर म्हणजेच नदीच्या काठावर पतंग उडवत आहे आणि पतंग उडवत असताना आपल्याला काय केलं पाहिजे हे त्यांनी या कवितेच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मुले पतंग उडवत असताना त्यांना कसा आनंद झालेला आहे, त्यांना पतंग उडवत असताना झालेला जो आनंद आहे तो त्यांनी ह्या पतंग कवितेच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेला आहे. ज्या पद्धतीने आकाशामध्ये पक्षी उडतात त्याच पद्धतीने हे पतंग देखील आकाशामध्ये पाखरांसारखेच उडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे आजच्या कवितेच्या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचं आहे. म्हणून तुम्ही ही कविता पूर्ण पाहायची आहे, अभ्यासायची आहे. जर तुम्हाला ही कविता आवडली तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर चला पाहूया आता पतंग ही कविता. आता मी कडव्याचं वाचन करते आणि त्यानंतर त्याचा अर्थ समजावून सांगते. बघा, पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला, रंग ढगावळ मावळतीचा, लाल पिवळसर किती मजेचा, झुळझुळ वारा नदी काठचा, बाजूस डोंगर मळा. तर पहिल्या कडव्यामध्ये काय सांगितलेलं आहे, पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला. आता इथे गड्यांनो हा शब्द आला आहे, तर गड्यांनो याचा अर्थ काय, मित्रांनो.
चला मित्रांनो, आता आपण काय करूया, पतंग उडवूया आणि आपण सगळेजण एकत्र येऊन ही पतंग आकाशामध्ये उंच उंच उडवायची आहे. पुढचा अर्थ, रंग ढगावळ मावळतीचा लाल पिवळसर किती मजेचा. आता मावळतीचा याचा अर्थ काय, संध्याकाळचा. झुळझुळ वारा नदी काठचा. आता नदी काठचा म्हणजे काय, नदीच्या किनारी किंवा नदीच्या काठावर. बाजूस डोंगरमळा आणि डोंगरमळा याचा अर्थ काय, माळरान. आता सायंकाळची वेळ झालेली आहे आणि सायंकाळच्या वेळेमध्ये आकाशावरती किंवा आकाशामध्ये आपल्याला लाल आणि पिवळसर रंग दिसत आहे आणि हा रंग अतिशय मजेशीर आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर हा रंग आपण पाहत असताना, अनुभव घेत असताना मध्येच असा झुळझुळ वारा आपल्याला वाहताना दिसत आहे आणि तो पण कुठे वाहताना आपल्याला दिसत आहे, तर नदीच्या काठावर, नदीच्या किनाऱ्यावरती हा झुळझुळ वारा वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण सगळेजण अनुभव सुद्धा त्या वाऱ्याचा घेत आहोत. आणि त्याचबरोबर आपल्याला बाजूला असणारे जे काही डोंगर आहेत त्या डोंगरांवर जे काही मळे आहेत तर ते मळे सुद्धा आपल्याला दिसत आहेत. पुन्हा पाहूया बरं. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि त्या संध्याकाळच्या वेळेमध्ये आकाशामध्ये लाल आणि पिवळसर सुंदर असा रंग विखुरलेला आहे आणि ह्या विखुरलेल्या रंगाबरोबरच आपल्याला नदीच्या किनाऱ्यावर झुळझुळ असा वारा वाहताना दिसत आहे आणि तो वारा अनुभव घेत असताना आपल्याला डोंगराच्या आजूबाजू असणारे जे काही डोंगर मळे आहेत, डोंगरांवर जे काही झाडं झुडपं वाढलेले आहेत, जंगल वाढलेलं आहे, हे जंगल म्हणजेच माळरान सुद्धा आपल्याला दिसत आहे. हे दुसऱ्या कडव्याचा अर्थ आपल्याला इथे अशा पद्धतीने समजलेला आहे. बघा, आपल्याला चित्रावरनं पटकन लक्षात येणार आहे. इथे आपल्याला नदी वाहताना दिसत आहे आणि ह्या नदीच्या शेजारी अशी मोकळी जागा आहे, ज्याला आपण मैदान म्हटलेलं आहे. या मोकळ्या मैदानावरती हे मुलं काय करत आहे, पतंग उडवत आहे. आणि पतंग जशी जशी आकाशामध्ये उंच उंच जाते आणि आपण जेव्हा उंच उंच पाहतो तर त्यावेळेस आपली नजर कुठे जात आहे, ह्या आजूबाजूच्या भागामध्ये जात आहे. आणि ह्या आजूबाजूला असणारे जे काही डोंगर आहेत आणि त्या डोंगरांच्या आजूबाजूला जे काही झाडं झुडपं आपल्याला पाहायला मिळत आहेत, म्हणजेच हे माळरान आपल्याला पाहायला सुद्धा मिळत आहे. म्हणून इथे आपल्याला लेखक सांगत आहे की तुम्ही जेव्हा आकाशामध्ये पतंग उडवत असतात तर त्यावेळेस सुंदर असा वारा वाहत आहे आणि ह्या वाऱ्या बरोबरच आपल्याला आजूबाजूचा परिसर सुद्धा पाहायला मिळत आहे, जेव्हा आपण त्या आकाशाकडे वर उंच पाहू त्यावेळेस. तर इथे आपल्याला दुसऱ्या कडव्याचा अर्थ अशा पद्धतीने समजलेला आहे. आता पाहूया बरं पुढचा अर्थ.
करू चला सुरुवात बरोबर, सोडा सोडा रीळ भराभर, पतंग चढवा हे वाऱ्यावर, ढगास भेटायला. तर इथे तिसऱ्या कडव्यामध्ये काय सांगितलेलं आहे की चला आता आपण काय करूया, पतंग उडवायला सुरुवात करूया. आणि करू चला सुरुवात बरोबर, आता आपण सगळेजण काय करूया, सुरुवात एकदम बरोबर करूया, म्हणजे कोणीही मागे पुढे पतंग उडवायला सुरुवात करणार नाही. त्यामुळे आता तुम्ही काय करा, सोडा सोडा रीळ भराभर. आता रीळ याचा अर्थ काय की जो आपला मांजा असतो त्या मांजाला गुंडाळलेली काही जी दोरी असते ज्याला आपण मांजा म्हणतो, हा रीळ त्याला काय म्हटलेलं आहे, या मांजाच्या दोऱ्यालाच काय म्हटलेलं आहे, रीळ म्हटलेलं आहे. आणि हा रीळ तुम्ही काय करा, भराभर सोडा, जेणेकरून हा दोरा जसा जसा मोकळा होईल तसा तसा आपली पतंग काय होणार आहे, वाऱ्यावरती उंच उंच उडणार आहे. पतंग चढवा हे वाऱ्यावर, आणि हा रीळ तुम्ही भराभर सोडला की त्यानंतर काय होणार आहे, पतंगा वाऱ्याच्या वेगाने वरती आकाशाकडे उंच उंच चढत जाणार आहे, जणू काही ती ढगांनाच भेटायला जात आहे असं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता बघा इथे तुम्हाला चित्रावरून लक्षात येईल की एका मुलाने काय केलेलं आहे, रीळ धरलेला आहे, मांजाचा जो दोरा आहे तो हातामध्ये धरलेला आहे, तो काय करत आहे, पटापट तो रीळ मोकळा करत आहे. आणि दुसरा मुलगा काय करत आहे, त्या दोरीच्या सहाय्याने ती पतंग उंच उंच आकाशाकडे उडत आहे आणि तो हळूहळू खालचा दोरा मोकळा सैल सोडत आहे. आणि हे सैल सोडल्यामुळे वाऱ्याच्या वेगाने ती पतंग काय होत आहे, आकाशामध्ये उंच उंच उडत आहे, जणू काही ती आकाशाला भेटायला जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता पुढचं कडवं पाहूया आपण. मऊ मऊ वाळूत पाय रोवणी, देऊ झटका दोरा ओढुनी. आता रोवणी याचा अर्थ काय, घट्ट ठेवणे. पतंग जातील वरवर चढुनी, पंख नको त्या जला. आणि आपण ज्या ठिकाणी उभे आहोत म्हणजेच नदीच्या किनाऱ्यावर जी काही वाळू आहे मऊ मऊ, त्या वाळूमध्ये आपल्याला काय करायचे आहे, पाय घट्ट रोवायचे आहे, जेणेकरून वारा जरी आला तरी आपले पाय डगमगणार नाही. ह्यासाठी ह्या मऊ मऊ वाळूमध्ये आपल्याला पाय घट्ट रोवून उभं राहायचं आहे. आणि घट्ट रोवून उभं राहिल्यानंतर देऊ झटका दोरा ओढून, आणि आपल्या दोऱ्याला काय करायचं आहे, थोडासा झटका द्यायचा आहे, तो खेचायचा आहे दोरा, जेणेकरून ती पतंग काय होणार आहे, आकाशामध्ये उंच जाईल. पतंग जातील वरवर चढून, आणि मग हे जे पतंग आहेत ह्या झटक्यामुळे त्या दोरा ओढल्यामुळे काय होणार आहे, आकाशामध्ये उंच उंच वरवर चढून जाणार आहे. आणि पंख नको त्या जला, त्यामुळे ते जेव्हा पतंग आकाशामध्ये वरवर चढू लागतील त्यावेळेस त्यांना पंखांची सुद्धा गरज राहणार नाही. ज्या पद्धतीने पक्ष्यांना उडण्यासाठी पंखांची गरज असते तसं हे पतंग आकाशामध्ये उडत असताना त्यांना पंखांची गरज नसणार आहे. त्याजला याचा अर्थ काय, त्याला तर ह्या पतंगांना पंखांची गरज सुद्धा राहणार नाही. ह्या पद्धतीने आपल्याला ह्या कडव्याचा अर्थ इथे समजलेला आहे. आता पाहूया बरं पुढचं कडवं.
जशी पाखरे आभाळात पंख पसरून तरंगतात, दिसतील तैसे पतंग रंगीत खेळ किती चांगला. आता इथे बघा, जशी पाखरे, पाखरे याचा अर्थ काय? पक्षी. पंख पसरून तरंगतात, तरंगतात याचा अर्थ हवेमध्ये उडतात. दिसतील तैसे, तैसे याचा अर्थ तैसे तसे. पतंग रंगीत, रंगीत म्हणजे कलरफुल. खेळ किती चांगला, आणि हा खेळ कसा आहे? मजेशीर आहे. आता इथले शेवटच्या कडव्यामध्ये लेखक काय सांगत आहे? ज्या पद्धतीने पक्षी आकाशामध्ये विहार करतात, उंच उडतात, तर हे उंच उडत असताना त्यांना कशाची गरज असते? पंखांची गरज असते. आणि हे पंख पक्षी काय करत असतात? पसरवत असतात, मोकळे करत असतात आणि त्यानंतर ते हवेमध्ये उंच उंच उडतात. पण इथे पतंगांना पंखांची गरज लागणार नाही, कारण ते स्वतःच हवेच्या जसा वेग असेल त्या पद्धतीने आकाशामध्ये उंच उंच हे पतंग विहार करतात. दिसतील तैसे पतंग रंगीत, आणि ज्यावेळेस आकाशामध्ये हे पतंग उंच उंच उडतील तर हे रंगीत पतंग आपल्याला अतिशय सुंदर दिसणार आहे पक्ष्यांप्रमाणे. आणि हा पतंग उडवण्याचा अनुभव अतिशय सुंदर आहे, मजेशीर आहे आणि आपल्याला आनंद देणारा आहे, असं ह्या कडव्याचा अर्थ आपल्याला लेखकाने इथे सांगितलेला आहे. आणि ह्या कवितेचे लेखक आहे अ. ज्ञा. पुराणिक, म्हणजेच आलोक पुराणिक असं त्यांचं नाव आहे. तर मित्रांनो, ह्या कवितेमध्ये आपण काय शिकलेलो आहोत की पतंग उडवत असताना आपल्याला कशा पद्धतीने काही नियम पाळायचे आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला पतंग उडवायची आहे हे आजच्या भागामध्ये आपल्याला मुलांनी सांगितलेलं आहे. आपण जेव्हा घट्ट पाय रोवून उभे राहतो त्यावेळेस आपली पतंग काय होत असते? आकाशामध्ये आपण आरामात उंच उंच उडवू शकतो. त्यामुळे आपली पतंग तर उंच जाणारच आहे आणि ती पतंग उंच जात ज्या वेळेस उंच उंच जाते त्यावेळेस आपल्याला अतिशय आनंद होत असतो. आणि हे पतंग कोणाप्रमाणे दिसत आहेत? आकाशामध्ये पक्ष्यांसारखे दिसत आहे. आणि हा पतंग उडवण्याचा अनुभव अतिशय सुखद आहे, मजेशीर आहे. हेच आजच्या कवितेच्या माध्यमातून आपण समजून घेतलेलं आहे. आता या कवितेमध्ये काही शब्दार्थ आलेले आहेत, त्या आपण पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला शब्दार्थ आहे त्याजला. त्याजला याचा अर्थ त्याला. पुढचा शब्दार्थ आहे आभाळ. आभाळ याचा अर्थ आकाश. त्याचबरोबर तरंगणे, तरंगणे याचा अर्थ हवेत उडणे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पतंग ही कविता अभ्यासलेली आहे आणि मुले पतंग उडवत असताना कशा पद्धतीने मौज करत आहेत, आनंद घेत आहे आणि त्यांना पतंग उडवण्याचा आनंद तर होतच आहे आणि त्याचबरोबर हा आनंद त्यांनी आपल्याबरोबर देखील शेअर केलेला आहे, सांगितलेला आहे. त्यांना पतंग हे आभाळात जसे उंच पक्षी आकाशामध्ये विहार करतात त्याचप्रमाणे हे पतंग देखील पाखरांसारखेच आपल्याला भासत आहे. हे आजच्या भागामध्ये आपण समजून घेतलेलं आहे. आणि आजचा जर भाग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मी तुम्हाला जो काही प्रश्न विचारलेला आहे की पतंग आपण कोणत्या सणाला उडवत असतो, तर त्या सणाचं नाव मला कमेंट करून कळवायचं आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे आणि हे घंटीचं आयकॉन प्रेस करायला विसरायचं नाही, कारण तुम्ही जेव्हा हे घंटीचं आयकॉन प्रेस करता तेव्हा मला जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सगळ्यात आधी त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळणार आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब बटन प्रेस करायचं आहे. आणि मित्रांनो, आता लवकरच मी इयत्ता 6वी ह्या वर्गाचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवायचं आहे. आणि आजचा तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.